नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. केंद्र सरकारने मंगळवारी रात्री लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांची नवीन लष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती केली. विद्यमान लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे यांच्याकडून द्विवेदी 30 जून रोजी पदभार स्वीकारतील. पाहुयात कोण आहेत lieutenant general Upendra Dwivedi top news मराठीच्या माध्यमातून. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज पांडे यांना 1 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली होती. लष्कर प्रमुख म्हणून मनोज पांडे हे 30 जून रोजी निवृत्त होणार असून त्यांच्याकडून उपेंद्र द्विवेदी हे 30 जून रोजी पदभार स्वीकारतील. त्यानंतर उपेंद्र द्विवेदी हे 30वे लष्कर प्रमुख असतील. मध्य प्रदेशातील रेवा येथील सैनिक शाळेतून उपेंद्र द्विवेदी यांनी शिक्षण घेतलं. जनरल द्विवेदी यांना 1984 मध्ये 18 जम्मू काश्मीर रायफल्समध्ये नियुक्त करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी या युनिटची कमान हाती घेतली. उत्तर आर्मी कमांडर म्हणून आपल्या कार्यकाळात जनरल द्विवेदी यांनी जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादांविरोधात गतिमान कारवाया केल्या. विवादित सीमा प्रश्न सोडवण्यासाठी चीनसोबत सुरू असलेल्या चर्चेत जनरल द्विवेदी यांचा सक्रिय सहभाग राहिला होता. जनरल द्विवेदी यांना अमेरिकेत पाठवण्यात आलं होतं आणि army war college Carlisle USA 2017मध्ये national defence कॉलेजच्या समकक्ष अभ्यासक्रमात डिस्टिंग्विश्ड फेलो म्हणून जनरल द्विवेदी यांना सन्मानित करण्यात आलं. त्यांनी संरक्षण आणि व्यवस्थापन विषयात MPhil याशिवाय स्ट्रॅटेजिक स्टडीज आणि मिलिटरी सायन्स या 2 पदव्युत्तर पदव्याही त्यांना मिळाल्या आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.